आज आपण दिव्यांचा एक विशेष असा एपिसोड घेऊन आलो आहे. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. खूप साऱ्या लोकांना दिव्यांविषयी खूप सारे प्रश्न पडतात. काय चूक, काय बरोबर, काय करायला हवं, काय नाही करायला हवं आणि का दिवा लावायचा, कसा लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा, तेलाचा लावायचा, तुपाचा लावायचा, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर दिवा का लावायचा हा प्रश्न असतो. आपल्याला माहीतच असेल की दिवा म्हणजे अग्निदेवता आहे आणि आपल्याला अग्निदेवता सुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. अग्निदेवता प्रामुख्याने सूर्यदेवतेचं प्रतिनिधित्व करत असते, त्यामुळे आपल्याला अग्निदेवतेला सुद्धा प्रसन्न करावं लागतं. आता हा जो दिवा आहे हा तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या आकारामध्ये, याची जी वाटी आहे तेल तेल ठेवण्याची कॅपॅसिटी खूप जास्त आहे. तर हा दिवा आम्ही नवरात्रीमध्ये ज्या देव ज्यावेळेस दशमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत दहा दिवस पूर्ण तेवायचा असतो, त्यावेळेस अशा प्रकारचे मोठे दिवे प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असतात. आणि असा जर दिवा उपलब्ध नसेल तर मोठा असा मातीचा दिवा असतो तो आपण वापरतो, परंतु दहा दिवस ही जी वात आहे ही तेवतच ठेवतो. त्यामुळे असा दिवा खूप सारे लोक नवरात्रीमध्ये वापरतात. पाहू शकता खाली एक वाटी बेसमेंटला आणि वरती टॉपला एक वाटी आणि हे स्टेम ज्याच्यामध्ये आपण वात रोवतो आणि दिवा लावतो, हा असा एक दिवा आहे. दुसरा दिवा आहे माझ्याकडे हा, याला समईसारखा आकार आहे. हा खूपदा आपण गणपती, गौराई ज्यावेळेस आपल्याकडे खूप छान असे समारंभ असतात किंवा दिवाळी वगैरे, त्यावेळेस आपण हा असा दिवा वापरतो. अशाच साईजमध्ये, अशा स्टाईलचा, परंतु ज्याला आपण समई म्हणतो अशी पण समई आमच्या घरामध्ये आहे, पण ती खूप मोठी आहे आणि खूप जास्त वजनानी आहे. ती आत्ता इथे व्हिडिओमध्ये आणणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे पण तुम्हाला माहित असेल समईला असे इथनं इथनं अशा वाती असतात आणि तिथनं दिव प्रत्येक बाजूने ते तेवत वाती पेटवता येतात. आता हा समई कम दिवा आहे, त्यामुळे इथे एक मध्ये फक्त वात दिली आहे आणि ती वात या दिव्यात घालायची आणि दिवा प्रज्वलित करायचा. तुम्ही पाहू शकता ह्याला पण एक लॉंग स्टेम आहे, म्हणजे ज्याला आपण मधलं खोड म्हणतो त्याप्रमाणे एक बेस आहे आणि वरती हा टॉप पोर्शन, त्याच्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप घालून दिवा प्रज्वलित करू शकता. नेक्स्ट आहे हा आपल्याकडे हा दिवा पण तुम्हाला खूप सगळ्या जणांना माहित असेल. ज्यावेळेस आपण बाहेर काही पूजा वगैरे करतो किंवा तुळशी पुढे दिवा लावतो, बाहेर हवेचं प्रमाण खूप जास्त असतं आणि हवा आणि अग्नी हे एकत्र राहूच शकत नाही, त्यामुळे आपण त्यासाठी एक असा झाकून ठेवण्यासाठीच मिळतो असा दिवा भेटतो, तो घेतो. हा आपला तुळशीसाठीचा दिवा आहे, पाहू शकता सेम ह्या दिव्यांसारखंच असतं, फक्त याचं जे आहे ते झाकून ठेवण्यासाठी एक असं एक्स्ट्राचं लीड दिलेलं असतं त्यांनी. अशा पद्धतीने हा आहे तुळशी समोर किंवा अंगणात वगैरे लावण्यासाठीचे दिवे, किंवा दिवाळीत सुद्धा आपण ज्यावेळेस रांगोळ्या वगैरे काढतो तिथे आपण हे दिवे लावत असतो. हा दिवा सुद्धा तुम्ही पाहू शकता. प्रत्येक दिव्याची थोड्याफार फरकाने रचना जी असते ती सेमच असते, फक्त रिक्वायरमेंटनुसार त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलेले असतात.
आता नेक्स्ट आहेत हे आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या रेग्युलर दिसतातच दिसतात हे असे छोटे दिवे. त्यातला एक आम्ही तेलाचा दिवा लावतो आणि एक छोटा आहे तो तुपाचा दिवा लावतो. असं काहीच नाही का तेलाचा आणि तुपाचा दोन्ही दिवे लावायचे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते, पण दिवा लावणं गरजेचं आहे सकाळ संध्याकाळ. तेलाचा लावा, तुपाचा लावा, फायदे तेच होतात. तुपाच्या दिव्याने थोडे जास्त फायदे होतात, परंतु दिवा लावणं गरजेचं आहे. पाहू शकता असे रेग्युलरचे जे दिवे असतात प्रत्येक घरामध्ये असतात. आणि अगदी हे नसेल तर छोटीशी निरंजन असते स्टीलची भेटलेली, ती सुद्धा दहा वीस रुपयातच मिळते. तिच्यात जरी तुम्ही दिवा लावलात तरी चालेल. आणि अगदी ती निरंजन जरी नसेल तरी तुम्ही आपली जी दिवाळीत पंती भेटते मातीची, ती अगदी पाच रुपयापासून चालू होती, त्याच्यात का होईना पण दिवा हा लावायचाच आहे रोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये. आता आपण दिवा लावण्याची योग्य पद्धत पाहणार आहोत. बाजारामध्ये फुलवाती पण विकत भेटतात किंवा अशा वाती पण विकत भेटतात आणि आपल्याला घरी करायचे असेल तर आपण घरी पण बनवू शकतो, परंतु ध्यानात ठेवायचं आहे की सिंगल वात केव्हाच लावायची नाहीये. अशा जोड वाती करून घ्यायच्यात आणि त्यानंतर त्या लावायच्यात. आणि वात वळणं ही सुद्धा एक खूप मोठी कला असते, कारण वात वळायला तुमचा दिवा चांगला तेवत राहण्यासाठी ती वळलेली जी वात असते तीच कारणीभूत असते. त्यामुळे आपण जी वात आहे ती खूप चांगल्या प्रकारे अशी वळून घ्यायची. हिला अशी पीळ बसले पाहिजे जेणेकरून आपला दिवा आहे तो चांगला पे तेवत राहील. पाहू शकता मगाशी किती जाड दिसत होतं, परंतु आता मी जसं जसं वात वळतीये, तुम्हाला जर थोडंसं जड वाटत असेल तर हाताला एक थेंबर तेल लावून घ्यायचे आणि मग वात वळायची आहे. त्याने इझी जातं आणि पटकन वात सरळ होते, नाहीतर मग ते तसंच्या तसं कडक राहून जातं. पाहू शकता आता आपली वात आहे ती कडक पण व्हायला लागली आहे, नाहीतर मग आपला कापूस किती मऊ असतो तुम्हाला माहितीच आहे. परंतु या अशा पद्धतीने कडक वात ओवली की ती दिव्यात सरळ उभी राहते. पाहू शकता अशा पद्धतीने आपली वात तर वळून झाली आहे. आता आपण ती कुठल्या पण एका दिवामध्ये घालून घेणार आहोत. दिवा हा रोजच्या रोज किंवा ज्यावेळेस खराब होईल त्यावेळेस साफ करायचा आहे आणि अशी वर्ण वात घालून घ्यायची. जो अस्वच्छ दिवा आहे तो कधीच लावायचा नाहीये, कारण अग्निदेवता आहे आणि कुठल्याही देवाला स्वच्छता किती प्रिय असते हे आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे असं खराब झालेले वगैरे असे दिव्यांमध्ये कधीच दिवा लावायचा नाहीये. जर नसेल जमत तर हे जे आतमधलं स्टेम आहे ते काढून घ्यायचंय अशा पद्धतीने आणि मग ओवून घ्यायची. पाहू शकता पाहू शकता अशा पद्धतीने आपली वात ओवून झाली आहे. आता आपण हा दिवा आहे याच्यामध्ये तेल घालायचंय आणि तो प्रज्वलित करायचा आहे, परंतु डायरेक्ट असंच प्रज्वलित करायचं नाहीये, त्याची पण एक पद्धत असते विशिष्ट, ती सांगते. दिवा हा कधीच खाली जमिनीवर लावायचा नाहीये, कारण जमिनीवर आपला पाय पडतो, त्यामुळे दिव्याची सुद्धा दिव्याला सुद्धा एक आसन द्यायचंय. असा चौरंग छोटा पाट वगैरे असेल तर अतिउत्तम, नसेल तर वस्त्र, आणि तेही नसेल करायचं तुम्हाला तर अगदी थोड्याशा अक्षता घ्यायच्या ते ठेवायच्यात खाली, म्हणजे दिव्याला आसन दिल्यासारखं. त्यानंतर ना मग आपला हा दिवा आहे हा ठेवायचा आहे आणि ह्याची पूजा करून घ्यायची सगळ्यात आधी दिव्याची. दिवा डायरेक्टली लावायचा नाहीये. हळदी कुंकू अक्षता ह्या ज्योतीला पण व्हायच्या असतात आणि दिव्याला पण व्हायच्या असतात. मी आता ते वाहून घेते हळदी कुंकू आणि अक्षता. आणि एक छोटंसं फूल ठेवायचंय देवाला आणि त्यानंतर ना दिवा प्रज्वलित करायचा. आणि दिवा प्रज्वलित करताना शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते दिव्या दिव्या दीपक कर, ही जी दिव्याची प्रार्थना आहे ती म्हणायची. जोपर्यंत तुम्ही दिव्याला शरण जात नाही आणि ही प्रार्थना म्हणत नाही तोपर्यंत तुमचा दिवा पेटत नाही. अशा पद्धतीने साधे सोप्या परंतु खूप साऱ्या चांगल्या टिप्सने आपला हा दिवा आपण लावून झाला लावलेला आहे. दिवा कधी लावायचा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. ज्यावेळेस आपण सकाळी देवपूजा करतो त्यावेळेस देवपूजेच्या वेळेस दिवा हा लावायचाच आहे. दिव्यासोबत अगरबत्ती धूप लावायचा असतो, जेणेकरून जे आपलं पूजेचं वातावरण आहे ते अधिकाधिक प्रसन्न होईल. आणि संध्याकाळी सुद्धा आपण संध्याकाळी काय देवपूजा करत नाही, परंतु ज्यावेळेस सवसान किंवा लक्ष्मी येण्याचा टाइम ज्याला म्हणतो पाच सहा नंतरचा भर सायंकाळ ज्याला म्हणतो त्यावेळेस सुद्धा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तेव्हा पण धूप दिवे आणि अगरबत्ती लावायचीच असते, त्यावेळेस पण आपलं वातावरण हे घरातलं ते प्रसन्नदायी होतं. आता सगळ्यात महत्त्वाचा दिवा का लावायचा आहे? दिवा म्हणजे एक आशेचा किरण असतो. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये कितीही निगेटिव्हिटी असू द्या ती पूर्ण दिवा खेचून घेतो आणि एक नवीन पॉझिटिव्हिटी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे आशेचा किरण म्हणा किंवा काही म्हणा, परंतु दिवा हा लावायचाच आहे. तुम्ही पहा दिवसभर वातावरण कितीही बोर झालेलं असलं तरी ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी दिवाबत्तीचा टाइम होतो आणि दिवाबत्ती करता त्यावेळेस खूप प्रसन्न वाटतं, आल्हाददायक वाटतं. त्याच्यानंतर ना जे अग्निदेवता आहे ती आपल्यावर कायम प्रसन्न राहावी, कारण आपलं जे पोटपाणी म्हणतो ते सुद्धा अग्निदेवतेवर डिपेंड असतं. आपण जे जेवण वगैरे बनवत असतो किंवा आपलं जे खाल्लेलं अन्न आहे ते पचण्यासाठी सुद्धा ज्यावेळेस आपण म्हणतो पोटाची आग, तर इथे प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आगीचा प्रश्न येतो तिथे तिथे आपल्याला ह्या दिव्यासारखं बनायचंय की आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी गेन करायची आहे आणि निगेटिव्ह एनर्जी सोडून द्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा आपण कुठल्या दिशेला लावायचा आहे हे सांगायचं राहिलं तर दिवा हा नेहमी पूर्व दिशेला लावायचा आहे, कारण आपण आत्ताच म्हटलो की हे सूर्यदेवता किंवा अग्निदेवता आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे सूर्य पूर्वेकडून उगवतो, त्यामुळे दिवा हा नेहमी पूर्व दिशेला असावा. तुम्ही दिवा कुठल्याही दिशेला लावलेला असला तरी त्याचा जो प्रकाश आहे तो दाही दिशांना पसरणार आहे हे आपल्याला माहीतच आहे, परंतु दिव्याची दिशा आहे त्याची दिशा ती पूर्वच असली पाहिजे, कारण तो त्याचा एक अंश आहे अग्नीचा किंवा सूर्यदेवाचा, म्हणून हा पूर्व दिशेला असायला हवा. पश्चिम आणि दक्षिण दिशेला अजिबात नाही पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे म्हणतो पश्चिम दिशा आणि दक्षिण दिशा हे यमाची दिशा आहे, दक्षिण दिशा, त्यामुळे आपल्याला हा दिवा ती फक्त एक लावायचाच नाहीये, तर तिकडे तोंड पण नाही करायचंय दिव्याचं दक्षिण दिशेकडं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण हा दिवा लावणार आहोत त्यामुळे आपल्या घरात जर काही नजर दोष असेल किंवा काही वास्तुदोष असेल, कारण प्रत्येक वेळेस घरात आपण घर बांधल्यानंतर जर काही जनरेट झालेले दोष असतील तर ते आपण अशा पद्धतीने दिवा लावून कमी करू शकतो. त्यामुळे नजर दोष असू द्या किंवा वास्तुदोष असू द्या किंवा तुमच्या घरातल्या माणसांना लागलेला एखादी पीडा असेल, परंतु तुम्ही ज्यावेळेस रोज असं दिवा प्रज्वलित करणार आहात त्यामुळे तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती हे दिवा ॲब्झॉर्ब करणार आहे आणि प्रकाशाच्या रूपाने पॉझिटिव्हिटी तुम्हाला पोहोचवणार आहे. आणि जे काही दिव्या दिव्याचा प्रकाश आहे तो देवापर्यंत जाण्यास मदत होत असते, कारण हा जो प्रकाश आहे हा वेव्हफॉर्म मध्ये जात असतो. त्यामुळे जो काही आपण म्हणतो की देव खूप अंतरावर नाहीये किंवा जवळच आहे, तर तो ह्या पद्धतीने देव आपल्याला देवापर्यंत पोहोचण्यासाठी दिवा दिवा ही एक खूप चांगली पद्धत आहे की आपण देवापर्यंत पोहोचू शकतो. अशा पद्धतीने आपली अग्निदेवतेची म्हणजे दिव्याची पूजा कशी करायची, तो केव्हा लावायचा, का लावायचा, कसा लावायचा, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या आहेत. तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.